राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही राज्यातील लाडक्या बहिणींसाठी चालू केली आहे आणि ही योजना अशीच पुढे सुद्धा हजार टक्के चालू राहणार असल्याचं मत आमदार बबनराव लोणीकर यांनी जालना येथे आज व्यक्त केलंय. कारण खासदार संजय राऊत यांनी लाडक्या बहीण योजनेला निधी कमी पडत असल्यामुळे योजना आता बंद पडण्याच्या मार्गावर असल्याच्या टीका केल्या होत्या. या टीकेला उत्तर देताना आमदार बबनराव लोणीकर यांनी हे स्पष्टीकरण दिलंय. या प्रसंगी त्यांनी संजय राऊत यांचा चांगला समाचार सुद्धा घेतलाय.
होणार आहे अशी घोषणा स्वतः संजय राऊतांनी केली.
संजय राऊत कधी रात्री बोलले का दिवसा बोलले? संजय राऊत काय बोलतील काही सांगता येत नाही. आज एक बोलतात, उद्या एक बोलतात, परवा एक बोलतात. त्याच्यामुळं ते बोलले त्या विधानावर ठाम राहतील असं वाटत नाही.
बरं, लाडकी बहीण योजनेसाठी निधी कमी पडू लागल्याने महायुती सरकारने दारू विक्रीच्या माध्यमातून राज्याचा महसूल वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत आणि त्यासाठी पाच जणांची समिती स्थापन करण्यात आली आहे. त्यासाठी मद्य निर्मिती धोरणात बदल करण्याच्या दृष्टीने या समितीच्या मार्फत सरकारला उपयुक्त सुचवण्यात येत आहे.
लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारनं मार्च अधिवेशनामध्ये भरीव तरतूद करून चाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात टाकायचे आहेत. माझ्या विधानसभा मतदारसंघात एक लाख दहा हजार महिलांच्या खात्यात प्रत्येकी साडेसात साडेसात हजार रुपये टाकलेले आहेत आणि सरकारनं जी योजना चालू केलेली आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण, ती हजार टक्के पुढे चालू राहील, त्यात कुठलीही शंका नाही.
छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढवते, जालन्यात कसं काही होणार?
अद्यापपर्यंत पक्षाचे जे राज्य पातळीवरचे नेते आहेत यांनी महायुतीनं लढायचं का स्वबळावर लढायचं अद्यापपर्यंत पक्षश्रेष्ठीचा निर्णय झालेला नाही. मात्र जिल्हा पातळीवर काही नेते बोलतात की आम्ही स्वतंत्र लढू. शेवटी स्थानिक नेत्यांना विश्वासात घेऊन महायुतीचे नेते यावर अंतिम निर्णय घेतील.
आगामी काळात पार पडणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवारांचा जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा पार पडतोय. या मेळाव्यासाठी जिल्ह्यातील ठाकरेंच्या शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची उपस्थिती यावेळी पाहायला मिळाली. विशेष बाब म्हणजे एकीकडे ठाकरे गटाला छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठे धक्के बसत आहेत, त्यामध्ये आता विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे तसेच शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांच्या नेतृत्वामध्ये आज शहरातील संत एकनाथ नाट्य मंदिरामध्ये घे भरारी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यातून कार्यकर्त्यांना एक नवी ऊर्जा देण्याचं काम यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे नेते यांनी केलंय.
विधानसभा निवडणुकीनंतर आता सगळ्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले. विधानसभा निवडणुकीच्या निकालाचा परिणाम या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर पडण्याची शक्यताही वर्तवली जाते. अशातच अरविंद सावंत यांनी मोठं विधान केलंय. आमची ही इच्छा आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महापालिकेच्या निवडणुका स्वतंत्र लढाव्यात, असं विधान अरविंद सावंत यांनी केलंय.
अरे, इंडिया एकत्र होतील तर ताकद जास्त होईल. तुम्ही एकत्र लढलात तर ती ताकद विभागली जाईल आणि मतांचं विभाजन.
नाही, असं काही नाही. शिवसेनेची ताकद अगोदरही होती. शिवसेना महापालिकेवर जवळजवळ किती वर्षे, पंच्याऐंशी पासून अधिराज्य करते. तेव्हा कुठे आम्ही एकत्र होतो? तेव्हाही नव्हतो ना. एकाच वेळेला भाजपाबरोबर युती झाली, तिथेही झाली नाही बऱ्याच वेळेला. ठीक आहे ना. मराठी माणसाचं अस्मिता, अस्तित्व, महाराष्ट्राचा धर्म आज बुडाला बुडीत आहे. आता सध्या सारच विकलं गेलंय, भ्रष्टाचार टोकाचा आहे आणि मग मराठी माणसाच्या अस्तित्वाला, अस्मितेला धक्का लावण्याचा प्रयत्न महापालिकेच्या निवडणुकीत मराठी.
पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांची मराठवाडा विभागातील अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालय येथे संपन्न झाली आहे. या बैठकीसाठी विभागातील विविध जिल्ह्यातून अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. मंत्री पंकजा मुंडे यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी बोलण्यास स्पष्टपणे नकार दिलाय. येत्या सोळा ते वीस जानेवारी दरम्यान ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्रामार्फत आयोजित होणारे कृषी प्रदर्शन होणार आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन मात्र पंधरा जानेवारी रोजी संस्थेचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत राहणार आहे. गेल्या दहा वर्षांपासून कृषिक हे भारतातील नव्हे तर जगातील सर्वात मोठे प्रात्यक्षिक आधारित कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलंय. या वर्षीचे दहावे कृषी प्रदर्शन दिनांक सोळा ते वीस जानेवारी दरम्यान होत आहे. हे कृषी बुद्धिमत्तेच्या संकल्पनेवर आधारलेले आहे. कृषी प्रदर्शनासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उपस्थिती लावावी असं आवाहन राजेंद्र पवार यांनी केलंय.
एकदा दिसलं बाजारात.
तुम्हाला प्रश्न विचारावा लागेल ना.
यंदाच्या शेती प्रदर्शनामध्ये काय वैशिष्ट्यपूर्ण असणार आहे?
आपण म्हणजे आता खरं तर आपण इथं ऊसाच्या ठिकाणी उभा आहे, नाही तर बाकी ठिकाणी सगळ्या वेगवेगळ्या देशातले आपण अं, बियाणापासून ते वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी ही आपण शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी ठेवलेली आहे.
परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या एक वर्षापासून, दीड वर्षापासून आपण जे काम करतोय की आज जग जे बदलणार आहे ते ए आय टेक्नॉलॉजीवर बदलणार आहे आणि आपल्या भागात खूप मोठ्या प्रमाणात ऊसाचं क्षेत्र असल्यामुळे आणि त्याच्या संदर्भातली माहिती आपल्याकडे उपलब्ध असल्यामुळे आपण जे ऊसाचं जे इथं प्लॉट घेतलेले आहेत यासाठी ऊसावर वापरलेले ए I technology या संदर्भातलं हे प्रात्यक्षिक आपण जिथं उभा आहोत ते आपण शेतकऱ्यांना दाखवणार.
अधिकचं उत्पादन किती, पहिलं किती उत्पादन होतं आणि ए I technology घेतल्यानंतर किती उत्पादनामध्ये वाढ होते?
जवळजवळ दीडपट ते दुप्पट उत्पन्न वाढलं पाहिजे.
पहिलं जर आपण पाहिलं तर उत्पादन फक्त आपण पाहतोय की तीस ते पस्तीस टन उत्पादन येतंय आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं ज्या ठिकाणी आपण उभे आहोत ॲव्हरेज ॲव्हरेज उत्पादन आणि या ठिकाणी जर उप आपण या प्लॉटमध्ये पाहत आहात सर्व ठिकाणी तर आपल्याला सॅटेलाइट आणि आपल्या ए आय तंत्रज्ञानाद्वारे एकशे साठ टनाचं उत्पादन या प्लॉटचं दाखवलेलं आहे.
ते ॲव्हरेज सांगतात ते.
आणि त्याला जर आपण शेतकऱ्यांनी जर करायचं झालं तर त्याला किती खर्च येतो एकरी?
आता खर्चामध्ये जर विचार केला तर या तंत्रज्ञानाचा खर्च आपण सर्वांसमोर ठेवलेला आहे. त्या त्या माध्यमातून आपण एक हजार शेतकरी त्या आपण घेतलेले पण आहेत. ज- रुपये दहा हजार रुपये प्रति शेतकरी हा खर्च आपण देतो आणि इतर काही औषध आणि खर्च जर विचार केला तर साधारणतः पंचवीस ते तीस हजार रुपये तो खर्च, म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयात शेतकरी चांगल्या पद्धतीने उत्पादन घेऊ शकतो.
आणि ए आयचा खर्च ते सांगत नाही, ते बाकीचा शेतीतला जो खताचा आणि इतर जो तोही खर्च त्यांनी सांगितलेला आहे. वास्तविक ह्या ज्या टेक्नॉलॉजी आहेत ह्या जेवढ्या मोठ्या प्रमाणात वापरल्या जातील तस तशा वेगवेगळ्या कंपन्या येतील आणि हा खर्च कमी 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 होत जाईल. जसं आपल्याला मोबाईल असेल किंवा बाकीच्या गोष्टी स्वस्त होत जातात तशी टेक्नॉलॉजी पुढच्या वर्षी अजून कशी स्वस्त होईल यासाठी आपण इथं प्रयत्न सुरू केलेले आहेत.
ऊसाबरोबर या प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांसाठी अं, कुठलं प्रॉडक्ट फायदेशीर ठरणार? ऊसाबरोबर अजून कुठली पिकं प्रात्यक्षिक याच्यामध्ये घेतलेली आहेत आपण?
कुठले कुठले वाहन असतात?
अंतर्गत.
आपण समोरच्या बाजूला काही जी आपली रिच जी पिकं असतात, फळ फळझाड असतात, तर ती आपण घेतलेली नाहीत. त्यापेक्षा आपण नवीन प्रकारची वेगवेगळी फळझाडं आणलेली आहेत. पण यात ए आय टेक्नॉलॉजीसाठी म्हणून मोठ्या प्रमाणात आपल्याकडे केळी आहेत किंवा डाळिंब आहे आणि द्राक्ष आहेत, हे सुद्धा आपण पुढच्या वेळेपासून पूर्ण त्या द्राक्षात आपण काम ए आयवर करणार आहे. त्यासाठी तो सुद्धा प्लॉट आपण इथं उपलब्ध केला. की पेरू असतील आणि जे आवोकाडो किंवा ही जे काही नवीन व्हरायटी ती खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे इम्पोर्ट सुरू झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात शहरी लोक वापरायला लागले, त्यामुळे आपण ते आवोकाडो ह्या पिकावर सुद्धा आपण लक्ष केंद्रित केलेलं आहे.